नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लहान मुले असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, पोटात जर क्रीम झाले असतील, बारीक बारीक किडे झालेले असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा, पोटातील ही क्रीम बाहेर काढून टाकणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे हे किडे सहजतेने बाहेर पडतात व पोटांचे काही विकार असतील तर पोटांचे विकार देखील निघून जातात. गॅस, अपचन यासारख्या समस्या देखील होत नाहीत आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय सहजतेने करू शकतात, कारण यापासून ना कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, कारण हे संपूर्ण आयुर्वेदिक असते, नॅचरल आणि रामबाण असल्यामुळे याचा आपल्या शरीराला फायदाच होतो. तर यासाठी एका पात्रामध्ये एक चमचा भरून मध घ्यायचे आहे. मध हे आपल्या पोटांच्या विकाराकरता अत्यंत उपयुक्त असे नैसर्गिक नॅचरल पदार्थ आहे. आणि दुसरा पदार्थ म्हणजे ओवा म्हणजेच अजवाईन. यासाठी फक्त अर्धा चमचा भरून कच्ची अजवाईन घेऊन याप्रमाणे हा ओवा जो आहे हा कुस्करून घ्यायचा आहे आणि कुस्करून यामध्ये टाकून द्या आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी एकजीव करून घेतले की ज्या व्यक्तींना हा त्रास होतो अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी प्रथम एक ग्लास भरून नॉर्मल माठातील पाणी प्या व यानंतर हे मिश्रण तयार करून आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. यामुळे सकाळी आपले पोट स्वच्छ होते, त्यावेळेस आपल्या शरीरातील घाण व कृमी देखील शरीरातून मलमूत्रावाटे बाहेर पडतात. हा उपाय कंटिन्यू आपल्याला सात दिवस करायचा आहे आणि पुढे देखील अधूनमधून हा उपाय करत चला, म्हणजे आपल्या शरीरात जे घाण आहे ही साचणार नाही व क्रीम देखील होणार नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.